उद्घाटनाच्या आधी पूल वाहून गेला, उद्घाटनाच्या आधी सभागृह पडलं, उद्घाटनाच्या आधी रस्ता वाहून गेला. या अशा भयान परिस्थिती. आणि बघा, 400 वर्षानंतरही आज ह्या वास्तू आजही दिमाखामध्ये आहे. आणि मध्ये जो शिवरायांचा महाल होता, जो दोन मजली होता आणि आज तिथे फक्त अवशेष राहिलेत. तर मी या माध्यमातून सरकारला माझं आव्हान आहे की तुम्ही ज्या शिवरायांनी लोकशाही निर्माण केली त्या लोकशाही ह्या देशामध्ये तुम्ही जर शिवरायांच्या वास्तू जपू शकत नसाल तर हे एकदम निंदनीय आणि किळसवाना प्रकार आहे. मी या माध्यमातून आवाहन करतो, पुरातत्व विभागाला पण आवाहन करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की या वास्तू शिवरायांच्या कालखंडात जशा उभ्या होत्या तशा बनवून त्या उभ्या करा. या. जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बघा, या ठिकाणी सगळे मावळे आज जिजाऊ मासाहेबांचा स्मृती दिवस आणि त्यानिमित्ताने पाचाडला खाली ज्या महालामध्ये जिजाऊ मासाहेब राहिल्या आणि त्यांनी राज्याभिषेक याच ठिकाणी पार पडला. आणि ज्यावेळेस 12 दिवसानंतर राज्याभिषेकानंतर जिजाऊ मासाहेबांनी आपला प्राण सोडला, म्हणजे जगायचं कसं शिवरायांनी शिकवलं आणि मरायचं कसं जिजाऊंनी. म्हणजे आपला मुलगा छत्रपती झाला पाहिजे, या पृथ्वीवरचा सर्वोत्तम राजा, या पृथ्वीवर रयतेचं राज्य आलं पाहिजे. सरंजामशाही युग होतं, त्याला कलाटणी देऊन लोकशाही युग निर्माण करणाऱ्या युग निर्मात्या जिजाऊ मासाहेबांचा आज स्मृती दिवस. आणि आज आम्ही या ठिकाणी आलो, सर्व तिथं वंदना दिली. पण एक खेद मात्र आम्हाला नक्की वाटला की तिथं तो महाल आता पडझड झाली. आता आपण रायगडसुद्धा बघणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे, सगळी पडझड झाली. म्हणजे अजून 6 महिने वर्षामध्ये या ज्या भिंती दिसतात ह्यासुद्धा पडतील. म्हणजे 400 वर्षानंतर हे मजबूतीने दिमाखात असलेला रायगड मात्र आपण त्याला जोपासू शकलो नाही. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय पंतप्रधानांना माझं आव्हान आहे, अरे पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ही सगळी शिवरायांची निर्मिती, ही शिवरायांनी निर्माण केलेली लोकशाही, आपण त्या युगात वावरतोय आणि शिवरायांच्या या लोकशाही युगाच्या निर्मात्या राजाच्या वास्तू आपण जपू शकत नाही. मी या माध्यमातून माझं आव्हान आहे की या ठिकाणी तुम्ही परत भव्य दिव्य पाठीमागे जो महाल होता शिवरायांचा, 2 मजली महाल होता, तो महाल परत उभा करा, तशाच्या तशा ऐतिहासिक वास्तू उभ्या करा. या पूर्ण महाराष्ट्रातील तरुणांना प्रेरणा देतील. इथं आल्यानंतर बळ येतं, 10 हातीचं बळ येतं. इथली माती जेव्हा आम्ही अशी कपाळाला लावतो ना, साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी डोक्यावरून हात फिरवल्याचा भास होतो. अरे जे शिवराय ज्यांनी लोकशाही निर्माण केली, मणिपूर काय झालं, जिथं स्त्रिया नागवल्या, उघड्या धिंड काढल्या स्त्रियांच्या, या लोकशाही राज्यामध्ये, शिवरायांच्या राज्यामध्ये, शिवरायांच्या देशामध्ये लाज वाटली पाहिजे आपल्याला. ज्या राजाने स्त्रियांच्या आबरूच्या रक्षणासाठी स्वराज्य निर्माण केलं त्या राज्यामध्ये, त्या देशामध्ये आज काय चाललंय. म्हणून मी या माध्यमातून माननीय पंतप्रधानांना, मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे की शिवरायांच्या वास्तू जशाच्या तशा प्रत्येक किल्ल्यावर उभ्या करा आणि जपा, त्या प्रेरणा देतील लोकशाहीची. भारत माता की जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय, जय शिवराय, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.